अशा पद्धतीने तयार आहे इथे चमचमीत आणि झणझणीत अशी मटकीची भाजी, जी टिफिनसाठी एक उत्तम पर्याय आहे. खायलाही एक नंबर लागते आणि नवरोबाही एकदम खुश होतात. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता या चमचमीत आणि झणझणीत अशा मटकीची भाजी रेसिपीला सुरुवात करूया. अगदी कमी वेळात कमी साहित्यात ही भाजी आपण सकाळी घाईच्या वेळेत आरामात करू शकतो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा आपण इथे ऑफिसला डब्यात देण्यासाठी मटकीची भाजी बघतोय. अगदी साध्या पद्धतीने बघतोय, एकदम सोपी पद्धत आहे, अगदी झटपट तयार होते. तुम्ही सकाळच्या घाईतही ही भाजी आरामात करू शकता. खूप जास्त मसाल्यांचा तामझाम नाही, अगदी साध्या पद्धतीने ही मटकीची भाजी आज आपण इथे पाहणार आहोत. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा तेल घालून घ्यायचं, थोडीशी मोहरी घालायची आणि त्यानंतर अगदी पाव चमचा जिरं घातलंय. मी इथे हातानेच घातलंय, तुम्हाला हवं असेल तुम्ही चमच्याचा वापर करून घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालून घ्यायचा आहे. आता कांदा छान आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिट छान आपण कांद्याला परतून घेऊ आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला छान लालबुंद पिकलेला असा एक मीडियम आकाराचा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कांदा आपला छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतला गेलाय. आता याच्यामध्ये एक साधारण मीडियम आकाराचा टोमॅटो घालून टोमॅटोही या कांद्याबरोबर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बाकीचे जे सुके जिन्नस आहेत, सुके मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. सकाळी तुम्ही टिफिनला देण्यासाठी, ऑफिसला देण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठीही अगदी उत्तम हा एक ऑप्शन आहे. तर बघा आता त्यानंतर थोडासा मी पाव चमचा हिंग घालून घेतला, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मी इथे हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये जिरे पावडर घालून घ्यायची, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर घातली आहे, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलाय आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. एक चमचा मी याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलाय. आता हे सगळे जिन्नस आपल्याला साधारण अर्धा ते एक मिनिट छान परतून घ्यायचे आहेत आणि परतल्यानंतर तुम्हाला दाखवते बघा, छान परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोड आलेली मटकी घालायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही मोड आलेली मटकी आता आपल्याला या भाजीमध्ये घालून घ्यायची आहे. आपल्याला ही सुकी भाजी करायची आहे, टिफिनला देण्यासाठी करायची आहे, त्यामुळे अगदी याच्यामध्ये अर्धी वाटी तुम्ही पाणी घालून छान भाजीला वाफलून घ्यायची, छान शिजवून घ्यायची.
खूप कमी वेळात अगदी पाच ते दहा मिनिटात ही मटकीची भाजी परफेक्ट अशी तयार होते. आता सगळीकडे पाऊस आहे, त्यामुळे आपल्याला ज्या पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील त्या मिळत नाहीत. कडधान्य एकदम बेस्ट असतात पावसाळ्यात, त्यामुळे छान अशी कडधान्य भिजत घालायची, त्यांना मोड आणायचे आणि टिफिनला देण्यासाठी परफेक्ट अशी ही भाजी तयार होते. आता बघा इथे मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलं, त्यानंतर याच्यावर झाकण घालून द्यायचं आणि छान वाफ काढून घ्यायची. साधारणपणे पाच ते सात मिनिटं मटकी पूर्ण छान बघा शिजली गेली आहे. तुम्हाला मी दाखवते, अगदी हातावर घेऊन खूप इझिली ही मटकीची भाजी तयार होते. आणि मटकी शिजवताना खूप जास्त मटकी, मला पर्सनली मटकी खूप जास्त शिजवलेली नाही आवडत. तर बघा छान कोथिंबीर घालून घ्यायची फ्रेश अशी हिरवीगार, आणि इथे आपली मटकीची भाजी ऑफिसला देण्यासाठी खाण्यासाठी परफेक्ट तयार झालेली आहे. आणि खूप सोप्या पद्धतीने आज आपण अवेलेबल साहित्यात ही मटकीची भाजी तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही झटपट तयार होणारी आणि एकदम चवीला चमचमीत झणझणीत अशी मटकीची भाजी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree recipe चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग ही झटपट अशी मस्त मटकीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती एक नंबर आणि टेम्पटिंग दिसते, चवीला तेवढीच भन्नाट लागते ही भाजी. आणि आता तर पावसाळ्यात ऑफिसच्या टिफिनला भाजी द्यायला काय करावं हे सुचतच नाही, तर हा मटकीच्या भाजीचा एक नंबर ऑप्शन आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने ही मटकीची भाजी करून बघा. आता आपण ही मटकीची भाजी आहे ती हे बघा, नवरोबांच्या आवडीची मटकीची भाजी तयार. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण ही भाजी बघितली. सकाळी खूप घाई असते, त्यामुळे घाईच्या वेळेत अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही ही मस्त झणझणीत चमचमीत मटकीची भाजी तयार करू शकता. आणि पावसाळ्यात हा एक उत्तम ऑप्शन आहे. अशा पद्धतीने इथे आपली डबा तयार झालेला आहे. तर या मटकीच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. Thank you.